हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, थंबनेलला तर तुम्ही पाहिलंच असेल, आज आपण नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत किंवा मग मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही हा पदार्थ बनवून देऊ शकता किंवा मग नाश्त्यालासुद्धा बनवून देऊ शकता. तर बघा, त्यासाठी इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता आपल्याला पीठ चाळणीने चाळून घ्यायचं आहे. पीठ चाळते तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, पीठ आपल्याला अगोदर चाळूनच घ्यायचं आहे, त्यामध्ये कोंडा वगैरे असतो, त्याच्यामुळे हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे चाळणीमध्ये मी पीठ चाळून घेतले. त्यानंतर यामध्ये बघा असा कोंडा राहतो, त्यामुळे शक्यतो पीठ चाळूनच घ्या. असं पीठ चाळून घेतलं ना, जो पदार्थ बनवतोय ना तो कडक होणार नाही. जर कोंडा आपण तसंच घेतलं तर मग तो पदार्थ कडक होतो. तर बघा, आता इथे हातावरती थोडासा ओवा घेतला आहे आणि हो ओवासुद्धा आपल्याला क्रश करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे भरपूर अशी कस्तुरी मेथी घ्यायची आहे आणि तीसुद्धा हातावरती क्रश करायची आहे आणि यामध्ये घालून घ्यायची आहे. आता ओवा आणि कस्तुरी मेथीमुळे या पदार्थाला खूप छान अशी चव येते. आता यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तर इथे मी मोठा चमचा अर्धा चमचा घेतला आहे लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे अर्धा चमचा हळद घेतली आहे. त्यानंतर एक मोठा चमचा सफेद तीळ घेतला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, आता हे सर्व मी मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, अगदी थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो ना, अगदी त्या पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल तर प्लीज चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, इथे मी हे पीठ मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर अगदी थोडं थोडं पाणी घेऊन हे आपल्याला सैलसर असा ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, अगदी सैलसर असा मी ह्याचा गोळा तयार करून घेतला आहे. आता आपल्याला हातावरती थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे.
खूप छान छान ह्याचे थालीपीठ म्हणू शकता तुम्ही किंवा मग पराठे म्हणू शकता. खूप छान लागतात, मुलंसुद्धा आवडीने खातील. तुम्ही नेहमीची तीच तीच चपाती मुलांना जर नाश्त्याला करून देत असाल तर या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून पहा. तर बघा आता ह्याचे आपल्याला छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त छोटे मोठे गोळे तयार करून घ्या, म्हणजे तुम्हाला जितकी छोटी मोठी चपाती करायची त्यानुसार तुम्ही ह्याचे गोळे तयार करून घ्या. तर बघा इथे आता सात गोळे झाले आहेत. तर ही रेसिपी मी तीन जणांसाठी करत आहे, त्यामुळे मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. जर तुम्ही ही रेसिपी जास्त जणांसाठी करत असाल तर गव्हाचं पीठ जास्त घ्या. तर बघा आता इथे पिठीसाठी मी गव्हाचं पीठच घेतलं आहे. आता हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर बघा थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे जेणेकरून हे खाली चिटकणार नाही आणि हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर अगदी आपण चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. आता इथे मी हे गोल चपातीसारखं लाटून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही त्रिकोणी पराठे जसे आपण करतो त्या पद्धतीने जरी लाटून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे, किंवा मग तुम्ही ह्याच्या पुऱ्या बनवल्या तरीसुद्धा चालणार आहे, त्यासुद्धा खूप छान लागतात. तर बघा आता हे मी व्यवस्थित असं लाटून घेतलं आहे. खूप जास्त मोठं असं नाही करणार आहे, छोटीशी अशी गोल ह्याची थालीपीठ बनवणार आहे. पराठा म्हणू शकता, थालीपीठ म्हणू शकता किंवा मग तुम्ही काय म्हणू शकता हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघा आता यावरती आपण थोडंसं सफेद तीळ घालून घ्यायचं आहे. असं सफेद तीळ थोडंसं घातलं की मग लाटण्याने हे थोडंसं प्रेस करायचं जेणेकरून ते निघणार नाही. आता आपण याच्या आतमध्ये सुद्धा तीळ घातला आहे ज्यावेळेस आपण पीठ मळणार होतो त्याआधी. जर तुम्हाला वरतून नसन घालायचं तरीसुद्धा, नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे, पण ते दिसायला थोडं चांगलं दिसतं म्हणून मी तीळ घालत आहे वरतून. तर बघा आता हे मी दोन्हीसुद्धा साईडने व्यवस्थित असं लाटून घेतलं आहे तीळ घातल्यानंतर. आता इथे एका साईडला गॅसवरती तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला आहे. आता यावरती थोडंसं तेल घालायचं आहे. त्यानंतर हा पराठा आपल्याला यावरती घालून घ्यायचा आहे. तर बघा आता इथे दोन्हीसुद्धा साईडनी हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. जसं आपण चपाती भाजतो त्याच पद्धतीने हे भाजून घ्यायचं आहे. तर बघा एका साईडने भाजलेलं आहे. आता हे आपण पलटी करून घेऊया.
तर आता याला तेल लावून घेऊया. तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा मग बटर लावलं तरीसुद्धा चालणार आहे. आता हे पलटी करून घेऊया आणि दुसऱ्यासुद्धा साईडनी हे भाजून घेतलं आहे. आता यालासुद्धा आपण तेल लावून घेऊया. तर पाहू शकता इथे दोन्हीसुद्धा साईडनी मी हे छान असं भाजून घेतलं आहे. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा अशाच पद्धतीने तुम्हाला अजून एक हा पराठा लाटून दाखवते. तर बघा थोडंसं पिठी घ्यायची आहे आणि मग नंतर हे आपण हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. अगदी सहज लाटलं जातं. तर पहा जर खाली चिटकत असेल तर थोडीशी पिठी जास्त लावा आणि मग हे लाटून घ्या. तर बघा नेहमीच आपण मुलांना टिफिनमध्ये चपाती करून देतो आणि मग मुलं कंटाळा करतात खायला. तर जर तुम्ही या पद्धतीने मुलांना जर हा पराठा बनवून दिला ना तर मुलं खरंच खूप आवडीने खातील आणि संपूर्ण डब्बा फिनिशसुद्धा करतील. तर बघा आता हे मी लाटून घेतलं आहे आणि आता यावरती आपल्याला आहे ना सफेद तीळ घालायचे आहेत. तर बघा खूप जास्त पातळ देखील लाटलं नाही आहे, जसं आपण चपाती लाटतो ना त्या पद्धतीनेच हे लाटून घेतले. त्यानंतर वरतून थोडेसे सफेद तीळ घातले आहेत. त्यानंतर हलक्या हाताने यावरती लाटणं फिरून घ्यायचे, म्हणजे हे तीळ आहेत जे ते चिटकून राहतील, खाली पडणार नाही. तर बघा आता दुसऱ्यासुद्धा साईडने मी तीळ टाकून घेणार आहे आणि यावरती लाटणं फिरून घेणार आहे. तर बघा दोन्हीसुद्धा साईडने मी तीळ घातले आहेत. आता हे आपल्याला तर बघा इथे पाहू शकता खूप जास्त जाड नाही ठेवलं आहे, जसं आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने हे लाटून घेतलं आहे. आता बघा इथे तव्यावरती आपल्याला हे घालून घ्यायचं आहे आणि आता दोन्हीसुद्धा साईडने हे छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि भाजायलासुद्धा फार वेळ लागत नाही, जशी चपातीला वेळ लागतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे भाजायला वेळ लागतो. तर बघा आता एका साईडने भाजला आहे, आता ह्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता दुसऱ्यासुद्धा साईडने हे भाजलं आहे. आता ह्यालासुद्धा आपण तेल लावून घेऊया. तर इथे बघा दोन्हीसुद्धा साईडने छान असं भाजलं आहे. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहू शकता इथे सर्व पराठे मी बनवून घेतले आहेत. तर या पद्धतीने जर तुम्ही मुलांना टिफिनसाठी किंवा मग नाश्त्यासाठी हे पराठे बनवून दिले ना तर मुलं आवडीने खातील. हे पराठे तुम्ही मुलांना टोमॅटो केचपसोबतसुद्धा देऊ शकता किंवा मग जर नाश्ता नाश्त्यासाठी देत असाल तर दुधासोबत किंवा चहासोबतसुद्धा देऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.